चालेल.
नमस्कार, मी पुष्पा रूपचंद जगताप.
हं. हं.
माझे मिस्टर रूपचंद सहदेव जगताप यांच्या पायाला खूप त्रास होत होता. पाणी वगैरे वाहत होतं, पू वाहत होता आणि त्याच्यामुळे त्यांचे शुगर BP पण जास्त हे झालेला. मग मला बाजूची नमिता म्हणून माझी बाजूला राहायला होत्या त्या, त्यांनी आम्हाला बघितलं, त्यांचा पाय बघितला आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही ह्या गोळ्या औषधं चालू करा, बघा फरक पडतो की नाही, एक महिन्याच्या आत तुम्हाला फरक पडणार. या गोळ्या काय नाव आहे, शर्करा आणि हे Sharkaradi आणि Sharkaradi ह्या दोन्ही गोळ्या आणि हे इंग्लिश नाव आहे AlkoRich, ह्या 3 बाटल्या चालू केल्या तेव्हापासून त्यांना खूप आराम आहे.
AlkoRich.
आता काय त्यांना बीपीचा वगैरे आणि शुगरचा पण काय जास्त होत नाही, फक्त जरा जरा पायाला थोडंसं खाली आहे, ती जरा जखम जरा त्यांची जरा बरी होत नाही, जरा ती जखमच जरा अशी त्रास होत होता जखमेचा, एवढंच बास, एवढं बोलून मी माझं.